नालेसफाईमधील भ्रष्टाचारामुळे ठाण्याचे झाले वाटोळे, आमदार जितेंद्र आव्हाड यांचा अधिकारी ठेकेदारांवरती आरोप. अधिकारी आणि ठेकेदारांना नालेसफाई करायची नसून केवळ हात की सफाई करायची आहे, त्यामुळेच ठाण्याचे वाटोळे झाले आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. नालेसफाई 20% दराने कमी कशी करून घेऊ शकता? नालेसफाई 20% दराने कमी कशी करून घेऊ शकता? कोणता चांगला ठेकेदार तुमच्या नालेसफाईसाठी येईल, असा प्रश्न देखील जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नालेसफाई नेमकी किती टक्के झाली आहे? नालेसफाई पूर्ण झाली की नाही याबाबत कोणता दावा महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेला नाही. त्यामुळे यावर्षीही नालेसफाईबाबत शंका व्यक्त होत आहे. दिव्यात तर नालेसफाईचा अक्षरशः बोजवारा उडाला असून या ठिकाणी नालेसफाई झाली की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. ठाण्याच्या नालेसफाईवरून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील पालिका अधिकारी आणि ठेकेदारांवरती गंभीर आरोप केले आहेत.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी 1 रुपया भाव होता तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये 80 पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या 8-15 दिवस अगोदर त्यांना वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हात की सफाई. त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. माझ्यासारखा माणूस कॉन्ट्रॅक्टरला 10-10 वेळा फोन करतोय, हो साहेब करतो ना, करतो ना साहेब, झालं, उचललं साहेब, केलं साहेब. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या 20 वर्षाचा प्रॉब्लेम आहे. वंदना सोसायटी, गजानन महाराज चौक, आता बाजारपेठ. एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत बिल्डिंगमध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत, भरणी केली गेली आहे. आत्ता कळव्यामध्ये मागच्या मागच्या वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये, तिथे स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे, त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे. तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजवूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिला आहे. आता त्या पाईपमधनं पाणी जाणारच नाही, परत तिथे पाणी तो म्हणजे अधिकारी झोपतात काय? भरणी कुठे होते, काय होते, भरणी येते कशी गावामध्ये? कौशाच्या बाजूला, शीळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाही येत. परत एकदा शीळच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल. कौशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत, साफच झालेले नाहीत. बिरादर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे, त्याला 4-5 वेळा फोन करून सांगितलं, अरे नाले साफ करून घे ना साहेब, करतो ना साहेब, काही केलेलं नाही.
नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऐकतो तरी, माणसं तरी पाठवतो. पण एकंदरीतच नालेसफाई तुम्ही 20% कमी रेटनी कसे काय करून घेऊ शकता? आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या नालेसफाईमध्ये येईल? मूळतः तुम्हाला नालेसफाई करायचीच नाहीये, नालेसफाईत हात मारता येतो का एवढंच बघायचं आहे. आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटोळं होतं. ठाण्याचं जे पाणी भरतं सगळ्या भागांमध्ये.